इंग्रजांनी संपूर्ण भारतावर राज्य केलं, पण एक राज्य मात्र त्यांना कधीच जिंकता आलं नाही. कोणतं आहे ते राज्य सांगतो. तर त्या राज्याचं नाव आहे गोवा. झालं असं, पंधराशे दहा साली पोर्तुगीजांनी गोव्यावर आक्रमण करून विजापूर सल्तनतचा पराभव केला आणि पुढील साडेचारशे वर्ष गोव्यावर राज्य केलं. याच काळात इंग्रज भारतात आले. व्यापारासाठी त्यांना गोवा अत्यंत महत्त्वाचं वाटू लागलं आणि त्यामुळे इंग्रजांनी सुद्धा गोव्यावर आक्रमण केलं. पण इंग्रजांना पोर्तुगीजांकडून गोवा कधीच जिंकता आला नाही. भारत स्वतंत्र झाला तरीही गोवा पोर्तुगीजांच्या गुलामगिरीतच होता. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल चौदा वर्षांनी म्हणजे एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोवा पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त झाला आणि तीस मे एकोणीसशे सत्याऐंशी रोजी गोव्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला. तर ही होती त्या राज्याची गोष्ट जे इंग्रजांना कधीही जिंकता आलं नाही. तर ही व्हिडिओ तुमच्या गोव्याच्या मित्राला नक्की शेअर करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.